नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आले आहे मूळचंद मिलमध्ये आणि आज तुम्हाला इथे मस्त अशा लाईट वेट साड्या बघायला मिळणार आहेत, ज्या की तुम्ही नवरात्रीसाठी यूज करू शकता, ऑफिस वेअरसाठी सुद्धा घालू शकता आणि इझिली कॅरी करता येईल अशा ह्या सुंदर साड्या तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही लोक व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
बघा, हे पण नवीन पॅटर्न आलेलं आहे मॅडम फॅब्रिकचे. हिचे बघा, हे पण आज तुम्हाला 850चे आहे, हे 8 550ला भेटणार आहे. हिचे पण बघा, फक्त 550ला. हे पण कपडा खूप छान आहे. हिच्यामध्ये पण 7 कलर येणार आहे.
हा कपडा जॉर्जेट मध्ये येणार आहे.
जॉर्जेट मध्ये आहे कपडा. कपडा खूप सुंदर आहे, एकदम हलका आहे, कसं लाईट वेट आहे.
एकदम लाईट वेट आहे.
हे जे कसं आजी बिजी घालते ना, त्यांना असं हलका लई लागते ना घालता, एकदम लाईट वेट कपडा आहे. कपडा एकदम सॉफ्ट मध्ये येणार आहे. कपडा एकदम लाईट वेट आहे, काय प्रेसची गरज नाही, काय एकदम सॉफ्ट मध्ये येणार आहे कपडा बघा.
वृद्ध महिलांसाठी म्हाताऱ्या कोताऱ्या
हो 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 सगळ्यांना हो हो.
अशी साडी. ही किती?
550ला.
त्यामध्ये शेड असेच असणार.
हो, कलर सगळे डार्क आहे. ह्याच्यामध्ये डार्क शेड येणार आहे आपल्याला.
आणि त्यातलाच आहे हा वेगळा येणार आहे. हा मस्त आहे.
2 मिनिट, 2 मिनिट. हे बघा, नवरात्रीसाठी व्हाईट कलर खूप छान आहे. 1500ला एक आहे, पण आज ऑफर मध्ये हे पण 500ला भेटणार तुम्हाला, 500 रुपयाला. हिचा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे. साडी खूप सुंदर आहे. मी स्वतः घेतले माझ्यासाठी. हो, काढून ठेवले पिंक कलरचे. खूप सुंदर आहे. घातल्यावर खूप सुंदर वाटते हे साडी बघा. ब्लाऊज पण खूप छान आहे हिचे. हे ब्लाऊज आहे बघा, हे पूर्ण ब्लाऊज आहे आणि पूर्ण फुलावर पेंट आहे. खूप सुंदर घातल्यावर साडी आहे, खूप सुंदर वाटते असं छान.
आणि त्यामध्ये शेड फक्त हे चेंज होणार आहे.
हो, ते चेंज होणार आहे.
फक्त व्हाईट कलर
व्हाईट सेम होणार आहे, फक्त हे फुलावरचे चेंज होणार आहे कलर.
किती असणार आहे तरी शेड?
कलर याच्यामध्ये 5-7 कलर येणार आहे आपल्याला.
सगळे असेच असणार आहे का लाईट शेड?
हो, लाईट सेट मध्ये सगळे.
वा, मस्त आहे, खरंच खूप सुंदर.
नवरात्रीसाठी खूप छान आहे. मी स्वतः घेतले ताई, कालच मी काढून घेऊन गेले. खूप छान वाटलं मला हे कलर आणि पैटर्न पण खूप आवडलं.
मला पण ते बघितलं, मी म्हटलं आता तो घ्यावा का हा घ्यावा.
नाही, खूप सुंदर आहे हे पैटर्न.
हाच जास्त बेटर वाटत.
हे पैटर्न खूप सुंदर वाटलं. मी स्वतः म्हणते ना, काल घेऊन गेले, मला आवडले ते पैटर्न असं.
तेव्हा अशी साडी असणार. हे कितीला येणार आहे?
खूप सुंदर आहे हे आपल्याला 500ला.
500 रुपयाला येणार.
हो हो, गोंड पॅटर्न आहे, एकदम कपडा एकदम लाईट वेट आहे. हा, जास्ती ओझा नाही ते नाही, त्याच्यामुळे आपले काम आपले ऑफिस, हा ऑफिस बिफिसला गेलं ना तेव्हा एकदम छान आहे पॅटर्न.
काम कॅरी करायला कॅरी कर.
त्याच्यामुळे मी पण कालच घेतले, आता ब्लाऊज शिवायला टाकायचे.
त्यांनी स्वतःचा अनुभव सांगितला त्यांनी.
हो, मी स्वतः घेतले मॅडम हे साडी. कसं खूप लाईट वेट आहे, कसं पण वापरायला हे साडी आपल्याला येते.
कसं आहे, हलकं फुलकं वाटतं.
हलका फुलका आहे साडी, कसं पण वापरायला आपल्याला, कसं जास्ती ओझा आपल्याला जमत नाही ना, तसं त्याच्यामुळे खूप ऑफिस वेअर आहे एकदम. साडी एकदम हलकी आहे.
हा पण ब्रासोचाच आहे मग.
हे ब्रासो आहे, हे ब्रासो थोडा कॉस्टली येणार आपल्याला. 2100चे आहे, आज आपल्याला 1100ला भेटणार आहे.
ऑफर मध्ये 1100.
1100, हो 1100ला भेटणार आहे. पण हिचे कपडा क्वालिटी खूप भारी आहे, सर्व्याचं ब्रँड हे पण आहे. हो, हिचा कलर, हिचा हे ब्लाऊज पीस पण खूप छान आहे.
आणि वर्क केलेलं आहे.
रनिंग मध्ये आहे, पण ब्लाऊज पीसचे डिझाईन खूप सुंदर आहे बघा. हिच्यामध्ये एक फुलावर प्रिंट मध्ये असं गुलाब गोल राऊंड वाला पण येते सेम मध्ये.
म्हणजे डिझाईन चेंज
हो, डिझाईन हिचे चेंज होणार आहे, फक्त ब्लाऊजचे डिझाईन चेंज होते, बाकी हे हिच्यामध्ये पण दोन हो पॅटर्न सेम भेटणार आपल्याला.
मस्त आहे हा. कापड पण खूप छान आहे.
हो हो, कपडा खूप सुंदर आहे, हे कुणी पण घालून शकते असा, हे नाहीये की तरुण घाला एजेड घाला, हे कुणी पण वापरून शकते आपले साडी. साडी खूप छान आहे, लाईट वेट आहे.
आणि ह्यामध्ये डार्क शेडच मिळणार आहे.
हिच्यामध्ये डार्क सेट सगळे येणार आहे, 7 कलर हिच्यामध्ये पण भेटणार आहे, पण सगळे डार्क सेट येणार आहे आपले. हो, एक हे पॅटर्न आहे मॅडम, हे पण ब्रासोच आहे, हिचे पण बघून घ्या एक वेळा ते. हे पण ब्रासोच आहे.
हा पण एक सुंदर आहे.
हे हो 2100ला आहे, पण आपल्याला 1180 ला बसणार आहे ऑफर मध्ये आता. हा, पण हिचे पण कपडा खूप लाईट वेट आहे, खूप सुंदर आहे साडी. असं वापरल्यावर एकदम अंगावर वाटत नाही साडी आहे, असं खूप सुंदर आहे, लाईट वेट कपडा आहे, कसं पण वापरा, रफ टफ कपडा आहे. हिचे पण सिल्क मध्ये, हिचे ब्लाऊज सिल्क येणार आहे ब्लाऊज. साडी पण खूप छान आहे, असं लाईट वेट कुणाला दिला आपले वापरायला कुणाला पण हेच खूप छान असं दिसणार आहे. साडी सोबर आहे.
आणि फंक्शन साठी पण छान.
हो हो, फंक्शन साठी पण असं सिंपल सोबर घातलं असेल तर छान दिसणार आहे.
Simple sober light weight कॅरी करायला एकदम इझी.
हो हो, छान आहे. 1500चे आहे हे, ऑफर मध्ये तुम्हाला 500ला बसणार आहे. हे पण सिफॉनचा कपडा आहे, डेली यूजला रफ टफ याचा पण कपडा आहे, कसं पण यूज करा, कपडा खूप सुंदर आहे. हिच्यामध्ये पण 7 कलर तुम्हाला भेटून शकते. ब्लाऊज पण रनिंगचे डिझाईन खूप सुंदर आहे बघा, ब्लाऊजचे पण छान छोटे छोटे फुलावरचे आहे. हा, रनिंग मध्ये आहे, पण डॉट डॉट आहे, छान आहे ब्लाऊजचे पण वापरायला कसं रफ टफ आहे. चोरगड्याचे
आणि 500 रुपयाला आहे.
500 रुपयाला सेट.
यामध्ये शेड कसे असणार?
ह्याच्यामध्ये डार्क कलर येणार आहे सगळे.
डार्क कलर आहे.
हो हो, सगळे डार्क कलर भेटणार ह्याच्यामध्ये. एक आहे बघा मॅडम,
ते काढू हे बाजूला.
हा एक मस्त आलाय. हा छान आलाय, आता नवीन आलेला आहे, नवीन पॅटर्न.
हा, हे पण हो, हे नवीन आलेले. हे रात्री आला माल. हे बघा, हे 1180 चे आहे. हे आपल्याला 780 ला बसणार आहे.
780.
हिच्यामध्ये 5 कलर येणार आहे.
कलर पण हे मस्त आले.
हा, कलर हे दिलेले आहे ना, हे 5 कलर येणार आहे. सगळे डार्क कलर एकदम छान. नवरात्रीसाठी तर खूप सुंदर, खूप सुंदर कलर आहे डार्क असा घालायला.
नवरात्रीसाठी छान छान कलर वगैरे मस्त आहे, सगळे कलर मिळून.
कपडा पण हिचं हो हो खूप छान आहे कलर. ह्याच्यामध्ये पण कॉन्ट्रास्टचे ब्लाऊज येणार आहे. हो, पॅटर्न खूप सुंदर आहे. हिचे पण कलर येणार आहे. 5 कलर जसं दाखवले ना तसंच कपडा एकदम सॉफ्ट मध्ये आहे.
आणि कपडा पण चांगला आहे. असं वर्क दिलेलं आहे ना साडी.
हा, वर्क दिलेलं आहे मध्ये मध्ये. हो, पूर्ण साडीवर वर्क आहे. पॅटर्न खूप सुंदर आहे. असं घातल्यावर एकदम लुक वेगळंच येणार आहे.
बेबी असंच आहे चालेल बेबी.
हे बघा, एक हे पण डोला सिल्क आहे. हे पण डोला सिल्क आहे. हे पण 1550 चे आहे. हे पण 550 ला बसणार आपल्याला.
यामध्ये बॉर्डर दिलेली आहे ना.
हो, बॉर्डर दिलेले. हे पण खूप सुंदर आहे. मऊ आहे कपडा, इथे एकदम सॉफ्ट मध्ये येणार आहे. जॉर्जेट मध्ये आहे. कपडा एकदम हलका आहे. हिचे पण ब्लाऊज खूप सुंदर आहे. कसं पण वापरायला आपल्याला येईल असं साडी. ब्लाऊज हिचे कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आहे बघा.
यातलं दाखव बरं.
हो, खाली हा मोठी बॉर्डर वर खाली येणार आहे, छोटी बॉर्डर वरती येणार.
आणि कॉन्ट्रास्ट मध्ये
कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार आहे. साडी खूप सुंदर आहे. कसं पण वापरायला येते. हे बघा, हे पदर येणार आहे. अरे हे ब्लाऊज पीस येणार आहे. ब्लाऊज पीस पण खूप सुंदर आहे. हिच्या कॉन्ट्रास्ट मध्ये दिलेला आहे. आपले डार्क शेड येणार आहे हिच्यामध्ये पण.
यामध्ये पण डार्क शेड
कसं ना, नवरात्रीला लोक मॅडम फक्त डार्क शेड मागते.
डार्क शेड चांगले आणि डार्क शेड चांगले पण
डार्क शेड, हा डार्क शेड चांगलं पण दिसते. हे आपल्याला 550 ला भेटते.
550.
हो, 550 पण आपल्याला 1250 चे आहे. डोला सिल्क आहे. हे थोडा भारी मध्ये डोला सिल्क आहे. हिचे पीस आहे. नॅशनलच्या ब्रँडचे आहे हे. हे आपल्याला हो ब्रँडेड आहे हे.
हा ब्रँड येणार आहे.
हे आपल्याला 850 ला पडते. कपडा रफटफ आहे, किती पण यूज करा, ह्याचे कपडे काही काय पण खराब होणार नाहीये. बघा, पॅटर्न खूप सुंदर आहे. वापरायला कसं पण येते, रफटफ आहे कपडा.
सुंदर आहे.
कपडा पण खूप त्याच्यामध्ये हो लाईट डार्क दोन्ही ह्याच्यामध्ये कलर दोन्ही कलर भेटणार आहे.
हे लाईट शेड मध्ये सगळे दोन्ही कलर.
हिचा ब्लाऊज बघा, ब्लाऊज हे आहे, पदर असा येणार आहे फुलं फुलाचे. साडी खूप सुंदर आहे मॅडम. लाईट वेट आहे. कसं जेवढे साडी आहे ना सगळे ऑफिस बिअर आहे, कसं पण घालून कुठे पण येऊन जाऊ शकता तुम्ही.
त्याची रेंज
हिचा रेंट 850 रुपये.
850.
हो, 850 पर्यंत भेटेल तुम्हाला.
कलर दिखाव ना.
आई, हे 1300ला आपले एक भेटते, पण आज ऑफर मध्ये आहे. हे 700ला दोन भेटणार आहे.
700ला.
सिफॉन कापड मध्ये आहे. कापड खूप छान आहे. हे पण लाईट वेट कापड आहे. हिला पण प्रेसची गरज नाही. हे बघा कपडा कसं आहे. कपडा एकदम सॉफ्ट मध्ये आहे. कपड्याला हिचे पण इस्त्रीची गरज नाहीये. गोंडा पॅटर्न आहे. पदरवर गोंडा येणार. हा पॅटर्न हे खूप सुंदर आहे. डेली वापरायला रफटफ कपडा, एकदम सिफॉनचा कपडा आहे. कपडा पण खूप सुंदर आहे.
असं रनिंग मध्ये ब्लाऊज
हो, हिच्यामध्ये रनिंग मध्ये येणार आहे ब्लाऊज. हिचे ब्लाऊज रनिंग मध्ये आहे बघा. हे बघा, हिचे ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये.
हो, हिचे ब्लाऊज
त्यात पण लाईट शेड येणार आहे.
लाईट सेट येणार मॅडम.
लाईट शेड मध्ये
हिचे सगळे इंग्लिश कलर आहे.
असा हा ब्लाऊज पीस असतो.
हे बघा, फ्लॉवर प्रिंट दिलेली आहे.
आणि डिझाईन वगैरे पण चेंज होणार आहे म्हणजे या साड्यांच्या
हा, डिझाईन पण बरेच डिझाईन येते मॅडम.
डिझाईन पण मिळणार.
हो, बरेच डिझाईन.
या 700 रुपयाला दोन ना?
हा, 700ला दोन हे पण आहे. 750ला आता दोन भेटणार आपल्याला ऑफर मध्ये लावलेले तिच्यामुळे. तिचे पण ब्लाऊज छान आहे एकदम.
कॉन्ट्रास्ट मध्ये
कॉन्ट्रास्ट मध्ये आहे. ब्लाऊज खूप सुंदर.
असा हा ब्लाऊज
हा, सिक्वेन्सचे ब्लाऊज आलेले आहे.
आणि पूर्ण साडी
पूर्ण साडी तसे खूप सुंदर आहे साडी ते.
साडी पण लाईट वेट.
मॅडम, लाईट वेट आहे. ऑफिस वेअर कुठे पण घालून जाऊ शकते असं.
आणि 2-3 शेड आहे, म्हणजे त्यातला तुम्ही कुठलाही ब्लाऊज वेअर केला तरी तो
हो. कुठं पण ब्लाऊज, कोणचा पण ब्लाऊज शिवू शकता. और हिच्यामध्ये कलर पण 7-8 कलर आहे.
यामध्ये आणि सगळे लाईट शेड असणार लाईट शेड, सगळे लाईट शेड.
कलरचे पण ऑप्शन आहे. हो, लाईट, हा, जास्ती डार्क नाही, सगळे इंग्लिश. हो, पॅटर्न सुंदर आहे एकदम छान. हे मॅडम 1500चे आहे. आज ऑफर मध्ये तुम्हाला 750ला दोन भेटणार आहे.
750 रुपयाला दोन मिळणार आहे.
हा, येणार आहे ऑफर मध्ये.
सॅटिन बॉर्डर दिलेली आहे आणि असं हा ब्लाऊज पीस असणार रनिंग मध्ये ब्लाऊज पीस.
सॅटिन बॉर्डर मध्ये आहे. हो, ब्लाऊज पीस बघा रनिंग मध्ये येणार आहे. हो, क्वालिटी
आणि यामध्ये साधारण कलर किती असणार आहे?
काय मॅडम?
कलर किती असणार आहे यामध्ये?
कलर 7 कलर भेटेल तुम्हाला.
7 कलर
हो, 7 कलर भेटते. दर पॅटर्नला 7 कलर भेटते. हे कॅटलॉग मध्ये येते पीस हे.
कॅटलॉग
हा, हे सगळे 7 कलर तुम्हाला कलर एकदम व्यवस्थित, सगळे कलर एकदम डार्क मध्ये येणार आहे. कलर एकदम छान आहे.
एकदम लाईट वेट येणार आहे,
हो, क्वालिटी पण छान आहे. हा, हो, सॉफ्ट कपडे.
एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, इस्त्रीची गरज नाही.
हो, इस्त्री नाही लागत मॅडम. हे सगळे कोणते कपडे, हे कपडेला इस्त्री बिलकुल नाही लागत.
750 रुपयाला दोन येणार.
दोन आहे. हो.